नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. बीडच्या राजकारणाला तीव्र संघर्षाचा शाप दिसतोय. गेल्या काही काळामध्ये होणारे नवनवे खुलासे हे बीडच्या प्रतिमेला त्रासदायक ठरतायत. आता त्यात भर पडलीय ती कार्यकर्त्यांच्या उन्मादाची. काल परवापर्यंत मुंडेंच्यावरच दहशतीचा आरोप होत होता. आता याच पद्धतीचं वागणं हे एकापाठोपाठ एक इथल्या अनेक नेत्यांचं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचंही आहे असं समोर येत आहे. ही कोणती राजकीय संस्कृती जपली जातीये? बीड कुठला आदर्श महाराष्ट्राच्या समोर आणतो आहे? आणि इतका टोकाचा संघर्ष होण्यामागे बीडच्या राजकारणात असं घडतंय तरी काय? बीड नव्हे सापाचं बीळ इतकी तीव्र टीका विरोधकांकडून होतीये म्हणून त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. बीडचे राजकारणी अशी टीका सहन कशी करू शकतायत हाही तेवढाच गंभीर प्रश्न आहे. बीडच्या खंडणी, अपहरण, धमकी या प्रकरणांमध्ये नवाच खुलासा झालाय. खंडणीच्यासाठी वाल्मिक कराडनं एकदा दोनदा नाही तर सहा वेळा खंडणी मागितली होती. आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी तपास यंत्रणेला दिलेल्या जबाबामध्ये तसं म्हटलं आहे. वाल्मिकनं अठ्ठावीस ऑगस्टला पहिल्यांदा धमकी दिली. परळीत येऊन भेटा नाहीतर काम बंद करा असे त्याचे शब्द होते. त्यानंतर पुढची धमकी देण्यासाठी त्यांनी अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला संपर्क केला. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला त्यानं तिसऱ्यांदा धमकी दिली. प्लॅन्ट सुरू ठेवायचा असेल तर पैसे द्या असं त्याचं म्हणणं होतं. सव्वीस नोव्हेंबरला त्याने थेट दोन कोटी रुपये मागितले, तेव्हा चौथा फोन त्याच्याकडून दिला गेला. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला त्यानं काम बंद करायचं फरमान सोडलं आणि पाचव्यांदा खंडणी मागितली. सहा डिसेंबरला वाल्मिक कराडनं देशमुखांना जिवंत न सोडण्याची सुद्धा धमकी दिली होती आणि प्रकरण इथूनच गंभीर झालं. धमकीचं हे प्रकरण कमी की काय, याच परिसरातल्या आमदार प्रकाश सोळंके यांच्या कार्यकर्त्याची गुंडगिरी समोर आली आहे. आता आपण जी दृश्य पाहतोय ती बीडमधली आहेत, माजलगावातली आहेत. माजलगावच्या साळोदा परिसरात सुशील सोळंके यांच्यासह त्याच्या साथीदारापासून आपल्या जीवाला धोका आहे आणि त्यावर कारवाई करा अशी मागणी अशोक सोळंके करतायत. अशोक सोळंकेंनी तसा अर्ज वीस मार्चला दिलेला आहे, कारण एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुशील सोळंके आणि त्याच्या इतर साथीदारांनी दुकानात येऊन अशोक सोळंकेंना मारहाण केली. ही सगळी मारहाण ही राजकीय भूमिकेतून झाल्याचं समजतंय.
याच सुशील सोळंकेकडून आपल्या जीवाचा धोका आहे असं जेव्हा म्हटलं जातं आणि अशोक सोळंके तक्रारीत तसं स्पष्टपणे सांगतात, तेव्हा हा सगळा प्रकार हा प्रकाश सोळंके यांच्याकडे अंगुली निर्देश करतो. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनामध्ये तक्रारदारानं प्रकाश सोळंके यांच्या नावाचाही उल्लेख केलाय असं समजतंय. प्रकाश सोळंके आपल्याला धमकवतायत, ती धमकी प्रत्यक्षात आणण्याच्यासाठी आणि आपण त्यांना बधावं यासाठी ही मारहाण झाली असं तक्रार अर्जात म्हटलंय. न्याय मिळाला नाही तर आंदोलन करू अशी भूमिका अशोक सोळंकेंनी घेतली आहे. अशोक सोळंके न्याय मागण्याच्यासाठी आंदोलनाच्यासाठीची तारीखही घोषित करून बसले आहेत. काल परवापर्यंत मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंच्या विरोधातच कार्यकर्त्यांची मुजोरी, गुंडगिरी असे एका पाठोपाठ एक आरोप होत होते. पण आता दुसरीकडे बीड जिल्ह्यातल्या इतर अनेक नेत्यांचीही नावं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची एक प्रकारच्या कारवाया टप्प्याटप्प्यानं समोर येत आहेत. धस, क्षीरसागर आणि आता सोळंके. सोळंके यांची वक्तव्यही त्यांना अडचणीत आणताना दिसत आहेत.
मी माझ्या माजलगाव मतदारसंघातून स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना जवळजवळ पन्नास लाख बत्तीस हजाराची मदत लोक लोकांच्याकडे जाऊन गोळा केली आणि ती त्यांना नेऊन दिली. आता जेव्हापासून या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे साहेबांना राजीनामा द्यावा लागला तेव्हापासून बीड जिल्ह्यातल्या आमच्या सर्व ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांची कुठली ना कुठली प्रकरणं शोधून त्याच्यामध्ये आम्ही गुंडगिरी करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न होतो.
आपण आता प्रकाश सोळंकेंची दोन वक्तव्य पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी बीड जिल्ह्यात निवडणूक जिंकायची असेल तर किती खर्च होतो याचा आकडाच सांगितला आणि ते आकडे हे डोळे विस्फारणारे आहेत. हा सगळा खुलासा जेव्हा माध्यमात आला तेव्हा मात्र सोळंकेंनी बदला घेण्याचं राजकारण सुरू झालंय असं म्हणत सगळा विषयच एका वेगळ्या वळणावर नेऊन ठेवला.
मागच्या निवडणुकीत एका उमेदवाराने पंचेचाळीस कोटी रुपये खर्च केले असं ऐकिवात आहे. म्हणजे लोक बोलतात ते मी सांगतोय, मला काय माहित नाही किती पैसे खर्च, एकाने पस्तीस कोटी केले असं ऐकिवात आहे. मी आपला दहा बारा कोटीपर्यंत मर्यादित राहिलो पण निवडून आलो. म्हणजे पैसेच निवडणूक जिंकायला लागतं असं काही नाही. सर्वसामान्य माणसाचा विश्वास आणि विकासाची कामं करणं, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देणं हे राजकारणात महत्वाचं आहे. पैसा हा दुय्यम ठरलेला आहे. मी माझ्या माजलगाव मतदारसंघातून स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना जवळजवळ पन्नास लाख बत्तीस हजाराची मदत लोक लोकांच्याकडे जाऊन गोळा केली आणि ती त्यांना नेऊन दिली. आता जेव्हापासून या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे साहेबांना राजीनामा द्यावा लागला तेव्हापासून बीड जिल्ह्यातल्या आमच्या सर्व ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांची कुठली ना कुठली प्रकरणं शोधून त्याच्यामध्ये आम्ही गुंडगिरी करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न होतो.
धनंजय मुंडे हे त्यांच्या विरोधकांवरही आता गुंडगिरीचे आरोप करतायत असं म्हणत प्रकाश सोळंके स्वतःचा बचाव उभा करतात आणि ज्या वेळेला हे बोललं जात असतं त्याच वेळेला नेमकी या संपूर्ण प्रकरणामध्ये एंट्री होते ती धनंजय मुंडेंच्या कुटुंबियांची आणि कुटुंबीय हे धनंजय मुंडेंची पाठराखण करू लागतात.
धनंजयजी मुंडे साहेब हे नेतृत्व तयार व्हायला वीस पंचवीस वर्षे त्या ठिकाणी त्यांनी ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत त्याचंच फलित आज धनंजय मुंडे साहेबांनी महाराष्ट्रभर आपलं नाव त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज दोघं बहीण भाऊ मंत्री झाले असताना विरोधकांच्या डोळ्यामध्ये कुठंतरी खुपतंय, कारण धनंजयजी मुंडे साहेबांवर कुठलेही आरोप नाहीत, काही नाही, कुठला विषय नसताना घेण्यानं देण्याचं त्यांना आज बदनाम केलं जातंय. त्यांनी राजीनामा दिला, तब्येतीचं त्यांचं आज खऱ्या अर्थानं त्यांची तब्येत इतकी वाईट आहे, आज ते असे अनेक आजारांना त्या ठिकाणी सामोरे जात आहेत. अशा परिस्थितीत आम्ही सर्वजण मुंडे कुटुंबीय त्यांच्या भक्कमपणे पाठीशी आहोत.
एकीकडे मुंडेंचा बचाव सुरू झाला की मग तो घरातून असो किंवा समर्थकांकडून त्याला पुढचे टप्पे हळूहळू मिळत जातात आणि म्हणूनच आता मुंडे समर्थकांच्याकडून धस हे लक्ष बनवले गेलेले आहेत. आपापसातल्या राजकारणाच्या पुढच्या टप्प्यामध्ये धस यांच्यावर वन्यजीवांची शिकार करणं आणि वन्यजीवांची शिकार केल्यानंतर ते मांस खाणं तसंच त्याचा व्यापार करणं इतके गंभीर आरोप सुरू झाले आहेत.
हे मटण, हे मांस, हरण, काळवीट, मोरांचं मांस वनविभागाच्या दुर्लक्षामुळं शिरूर कासार आष्टी तालुक्याचा सलमान खान म्हणजे सुरेश धस याच्या घरी जातं. कारण सलमान खानवर ज्याप्रमाणे एक काळविटाच्या शिकारप्रमाणे दहा वर्षाची त्यांना शिक्षा झाली, त्याप्रमाणे आज सुरेश धसांनी तर अनेक काळवीट, अनेक हरणं, अनेक मोरांची तस्करी करायला सांगून स्वतः मांस खाल्लेलं आहे. यांच्यावर काय कारवाई करणार मुख्यमंत्री हे आम्हाला बघायचं आहे आणि त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळात आम्ही रस्त्यावर अनेक ठिकाणी आलेलो तुम्हाला पाहायला मिळेल. राज्यात अनेक मोर्चे आता शिरूर कासारचा प्रथम आहे, परंतु जोपर्यंत सुरेश धसांचा आष्टीच्या सलमानचा राजीनामा होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
एकूणातच बीडमधल्या राजकारण्यांनी परस्परांच्या कुंडल्या सार्वजनिक करायचं ठरवलेलं दिसतंय आणि यामुळे वारंवार ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या म्हणजे धमकी देणं, हत्या करणं, एकमेकांच्या विरोधामध्ये मारहाण घडवून आणणं आणि जो ऐकत नाही त्याला वाटेतून बाजूला करणं. या गोष्टी डोळ्यासमोर ठेवतच विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना सवाल विचारलाय की हे बीड आहे की राजकीय सापांचं बीड आहे.
बीड म्हणजे सापांचा बीड असतो ना, तसा तो राजकारण्यांचा सापाचा बीड झालेला आहे. बीडाला शुद्धीकरण करायसाठी खरं म्हणजे आजपर्यंत सापाला दूध पाजलं, आता सापाच्या ना सापांना ठेचण्याची पाळी त्या बीड जिल्ह्यात आलेली आहे. जे कोणी राजकारणी रूपी साप असतील त्या जिल्ह्यात त्यांना एकदा जे काय आत्ता पुढे येत आहेत विषय ज्या पद्धतीनं, खरं म्हणजे आत्तापर्यंत धनंजय मुंडेंना सहआरोपी करण्याची आवश्यकता होती, आहे.
काल सर्वात आश्चर्याची गोष्ट होती की एका चॅनलला गाडीमध्ये बसून निवांत बाईट देत असताना मात्र पोलिसांच्या हाती आजही तो लागत नाही. वन विभागाने ज्यावेळेला त्याच्या फार्म हाऊसवर धाड टाकली त्यावेळेला शिकारीची जाळं, एक वर्षाचं जुनं मांस, अनेक हत्यारं तिथे सापडली. आणि मी म्हणून जे गेले दोन महिने आका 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 बोलत होते तेच आष्टीचे कसे आका आहेत आणि त्यांनी किती असे खोक्याबाई आपल्या आजूबाजूला ठेवलेत हे दिसून येतं.